आता पाहणार आहोत सविस्तर बातमी.
धाराशिव शहराच्या जवळ असलेल्या आंबेहोळ या गावाच्या तलावाजवळ रविवारी 6 एप्रिल रोजी रात्री 7 वाजण्याच्या सुमारास बिबट्याचा सहवास आढळून आला. यावेळी तेथील शेतकऱ्याने त्या बिबट्याचा व्हिडिओ काढला. तो व्हिडिओ सध्या सर्वत्र व्हायरल होत असून गावातील शेतकरी आणि नागरिकांमध्ये या व्हिडिओमुळे घबराट पसरली आहे. वन विभागाकडून त्या बिबट्याला पकडण्यात यावं अशी मागणी सर्वांकडून होत आहे. वन विभागाची टीम आंबेहोळ परिसरामध्ये दाखल झाली असून त्याचा शोध लावण्यात येत आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.